नमस्कार मित्रांनो, मी धीरज इंगळे. तर आज आपण ती- तिन्ही ॲपमध्ये काम केले, रॅपिडो, ओला आणि उबेर. तर ब्लॉगमध्ये बघा की कोणत्या ॲपमध्ये आपण कोणतं किती काम केले आणि किती अमाऊंट आपल्याला भेटली आहे. ब्लॉग तुम्हाला नक्कीच आवडेल. गुड मॉर्निंग मित्रांनो, सकाळचे वाजलेत पाच वाजून एकतीस मिनटं. आपण अ, निघलोय. सी एन जी आपण कालच फिल केला होता. सो आज बघू आपल्या दिवसाची सुरुवात कोणता ॲप करते. Ola, uber, Rapido करतो ऑन आणि बघूया दिवसाची सुरुवात कोण करते. आपल्याला ओलाकडनं राईड पडली आहे मोशीची बोराडे वस्ती, ते स्पाईनच्या अलीकडेच आहे म्हणून मी एक्सेप्ट केली पिंपळे गुरवरनं. तर तो अडीच किलोमीटर जायचे कस्टमरला घ्यायला आणि वन एटी सेवन आपल्याला भेटतील, वन एटी वगैरे. तर ठीक आहे, तिथनं रिटर्न जरी आलो तरी काय ऐंशी रुपयाचा गॅस जाईल, पण सकाळची आपली बोनी होऊन जाईल की पाचच्या आधी आपली सुरुवात होणे महत्त्वाची असते, सहाच्या आधी. तर ठीक आहे, मी राईड एक्सेप्ट केली. याच्या आधी एक पडली मला फक्त ती पाच किलोमीटरची, सो मी नाही घेतली. आता ही थोडीशी मोठी आहे म्हणून ती आपण एक्सेप्ट केली आहे आणि चाललोय आपण कस्टमरच्या लोकेशनला. राईड कंप्लीट झाल्यानंतर करतो अपडेट. कस्टमरला केलंय आपण ड्रॉप. ओलाकडनं आपल्याला ट्रिप भेटली होती पिंपळे सौदागरपासून बोराडे वस्ती मोशीला, तर इथं जाधववाडीच्या मागच्या साईडला. तर आता आलोय इथं, तर सी एन जी दोन काड्या संपलाय, तर सी एन जी घेतो फिल करून. काल पण आपण फिल केला होता. तर सी एन जी फिल केला म्हणजे नंतर आपल्याला थोडंसं स्ट्रेच करायला काय वाटत नाही मग. ठीक आहे, इथं पुढं एक किलोमीटरवर आहे पंप जाधववाडीचा सी एन जी. तर इथं फिल करू आणि कस्टमरचं बिल झालं ते दो टू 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 एट, तर आपल्याला वन एटी नाईन समजा वन एटी आपल्याला भेटतील त्यामध्ये. तर आता इथनं बघू, आता इथनं बाहेर कोण काढतंय, विशेष त्याच्याकडे लक्ष आहे माझं. माझ्या हिशोबाने भेटली तर भेटेल, नाही तर परत आपल्याला लहान लहान लांडेवाडी किंवा भोसरीच्या साईडला जावं लागेल माझ्या हिशोबाने. तर हरकत नाही, मॉर्निंगची होती, फर्स्ट राईड होती आणि अलीकडची होती, आपलं गॅस पण भरता येईल. सो मी ॲक्सेप्ट केली. थोडा वेळ लागेल पण आता ठीक आहे, नसल्यापेक्षा आपलं काहीतरी. तर बघूया आता इथनं बाहेर कोण काढतंय आपल्याला, करतो अपडेट. जाधववाडीचा पंप मोठा आहे हा, पण हे सगळे स्टेशन सुरू नाही करत. तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतो. हे बघा, इकडे सगळं मोकळंच आहे मागच्या साईडला, फक्त दोन स्टेशन सुरू आहेत फक्त यांचे. तर ठीक आहे, चार गाड्या पुढे आहेत माझ्या, तर बघू किती वेळ लागतोय. ओलाकडनं आपल्याला भेटली राईड दुसरी, उबेरकडनं सॉरी. तर इथनं दीड किलोमीटरचा पिकअप आहे बहुतेक. गणपती भवन लिहिलंय म्हणल्यावर दगडूशेठचीच असेल, कारण हे नाव मी बऱ्याच वेळा बघतो राईडमध्ये. तर ही दगडूशेठची राईड आहे मला. तर वन नाईन्टी सेवन दाखवलं म्हणल्यावर वीस रुपये सोडून द्या वरचे, तर वन सेवन्टी तर भेटतील, वन सेवन्टी वन एटी भेटतील आपल्याला. तर ठीक आहे, तिथनं मग आपण स्टेशनला जाऊ आणि मग स्टेशनपासून मग पुढं करूया कवर, कारण ते तिकडनंच राईड भेटणार मग स्टेशनपासूनच पुढं. ठीक आहे, राईड कंप्लीट झाल्यानंतर करतो अपडेट. वल्लभनगरपासून जी राईड भेटली होती आपल्याला डेव्या पाटीलच्या इथनं दगडूशेठची, तर दगडूशेठच्या तिथं सोडलं आणि इथनं लगेच आपल्याला तिथनंच जिथं सोडलं तिथनंच आपल्याला पिंपळे सौदागरची पडली आणि आता आलोय तिथं. तर कस्टमरचं बिल झालं तर दोनशे आठ रुपये आपल्याला दिलेत, वन नाईन्टी टू असं काहीतरी. तर टोटल उबेरचं झालंय आपलं तीनशे नव्वद आणि ओलाचं वन एटी सेवन, टोटल झालेत फाय सेवन्टी सेवन. गाडी चालली एकसष्ट किलोमीटर, टाईम झालाय सात वाजून एक्केचाळीस मिनिटं. तर आता इथनं एक राईड पडत होती वाडिया कॉलेजची, पण ती एक्सेप्ट नाही करता आली, माझ्या आधीच कोणतरी एक्सेप्ट केली. तर ठीक आहे, वेट करू आणि इथं बघू इथनं कुठे जातोय, करतो अपडेट. रॅपिडोकडनं राईड भेटली आपल्याला पुणे रेल्वे स्टेशनची, दोनशे दहा रुपये काहीतरी फेअर दाखवलंय. चालू आहे कस्टमरच्या लोकेशन. इथं बहुतेक काहीतरी स्कूल आहे, त्यामुळे अशी गर्दी दिसते रोडला. ठीक आहे, थोडंसं दीड किलोमीटरचाच पिकअप आहे. चालू आहे कस्टमरचं पिकअप लोकेशनला. राईड कंप्लीट झाल्यानंतर करतो अपडेट. आपण आलोय कस्टमरच्या लोकेशनला. लोकेशन म्हणजे कॉलेजलाच होतो, S S P M S R T ओच्या इथं, जिथं मी केलंय कॉलेज. माझा डिप्लोमा इथलाच झालेला आहे. तर इथं कस्टमरला सोडले, त्याचं काहीतरी पाय फ्रॅक्चर झाला होता, स्टुडंट होता, ओरल होते काहीतरी. तर पिंपळे सौदागरवरनं आपण S S P M S कॉलेजला आलोय. दोनशे सदोतीस आपल्याला भेटलेत आणि टोटल आपला आठशे अकरा रुपये अर्निंग झालेलं आहे. गाडी चालली अठ्याहत्तर किलोमीटर, टाइम झालाय आठ वाजून बत्तीस मिनिटं. तर आता आपण इथं स्टेशनला जाऊ, फ्रेश होऊ आणि परत Ola uber चालू करू आणि गाड्या किती आहेत आपल्याला ते पण कळेल, किती वेळ लागतोय राईड भेटायला ते पण समजून येईल, अंदाज येईल. तर ठीक आहे, थोडंसं माझ्या हिशोबाने एक राईड आपण स्लो चाललोय, कारण ती जी फर्स्ट राईड घेतली त्याच्यानंतर सी एन जी भरायला जो टाइम लागला तेवढ्या वेळात आपली एक राईड झाली असती, तर त्याच्यामुळे थोडासा वेळ लागतोय. पण ठीक आहे, हाय आपण फ्लोमध्ये जे. आपण आलोय रेल्वे स्टेशनला, फ्रेश झालो. इथं इथं सहा ते दहाच आहेत गाड्या फक्त पुढं. तर एक इथं पाच मिनिटं वेट करू आणि लगेच पलीकडच्या साईडने जाऊन थांबू. जेव्हा एक ते पाच गाड्या असतील म्हणजे राईड आपल्याला लगेच एक्सेप्ट करता येईल. तर इथं सगळे तसेच करतात, इथं साईडला थांबतात आणि नंतर जेव्हा राईड पडेल तेव्हा लगेच फिरून आपलं परत स्टेशनला जाऊन कस्टमरला घ्यायचं. तर ठीक आहे, हा क याचा रेल्वे स्टेशनच्या बॅक साईडचा एक्झिट डोअर आहे, आउट, आणि मागच्या मागच्या साईडला इन आहे. तर ठीक आहे, आणि इथं राईट साईडला सगळे हॉटेल्स आहेत. ठीक आहे, रॅपिडोकडनं राईड भेटली आपल्याला एकशे पंचेचाळीस प्लस पंच्याहत्तर, दीड किलोमीटरचा पिकअप आणि साडेपाच किलोमीटरचा ड्रॉप आहे. आता बघूया ते पंच्याहत्तर कसले आहेत. तो त्यासाठी मी एक्सेप्ट केली. एकशे पंचेचाळीस आणि पंच्याहत्तर पकडलं तरी दोनशे वीस रुपये होतात. तर बघूया आता ते कसले पंच्याहत्तर रुपये होते, खरं आहे का आपल्याला काय आहे ते जरा कळेल. ठीक आहे, राईड पूर्ण झाल्यानंतर सांगतो. काय जास्त वेळ लागला नाही, पंधरा वीस मिनिटं लागतील माझ्या हिशोबाने. ठीक आहे, राईड कंप्लीट झाल्यानंतर करतो अपडेट. रॅपिडोकडनं राईड आणली आपण ही, तर दोनशे तेवीस रुपये आपल्याला दिलेत. नंतर पाच पॉईंट सहा दाखवलं होतं मला, नंतर दाखवलं की सात पॉईंट आठ किलोमीटर आणि दीड किलोमीटर पिकअप. समजा नऊ किलोमीटरची राईड झाली तर नऊ किलोमीटरचे दोनशे तेवीस रुपये आपल्याला दिलेले आहेत. व्यवस्थित फेर आहे, ठीक आहे.
त्यासाठीच रॅपिडो चांगलं आहे. सध्या जोपर्यंत कमिशन घेत नाही तोपर्यंत घ्यायचं करून आपण अर्निंग, नंतर बघू पुढचं पुढं. आता इथनं बाहेर पडतो आणि बघू कुठं राईड पडते आपल्याला. एअरपोर्टला बघू एक चक्कर मारू किंवा मग स्टेशनच्या साईडला विचार करतो कुठं जायचंय. जे माझ्या क्लोज असेल तिकडे. एअरपोर्टला तर नाही पडायची माझ्या हिशोबाने, कारण तिथं नंबर भरपूर असतात. त्याच्या अलीकडच्या एरियामध्ये जाऊन एक राऊंड मारल, नाही तर मग सरळ सरळ एअर आपलं स्टेशनच्या साईडला निघाल मी. ठीक आहे, बघतो कुठं जातं ते. कस्टमरला केलं आपण ड्रॉप आणि तिथनं थोडंसं बाहेर पडलो, थोडा वेळ बघितलं आणि शेअर मार्केटचा एक ट्रेड घेतला, पंच्याऐंशी रुपये तिथं भेटले. आणि इथनं आपल्याला ओलाकडनं राईड भेटली आहे, बहुतेक स्टेशनची, जे दोन किलोमीटरचा पिकअप आहे, चालू आहे कस्टमरच्या पिकअप लोकेशनला. आणि बघू आता इथनं मोकळं स्टेशनला जाण्यापेक्षा तेवढी राईड घेऊन गेलो तर तिथनं राईड पण होईल आणि दीडशे रुपये पण भेटतील आपल्याला. ठीक आहे, राईड कंप्लीट झाल्यानंतर करतो अपडेट. स्टेशनपासून राईड भेटली होती आपल्याला रॅपिडोकडनं. राईड होत्या भरपूर, पण मी रॅपिडोची वाट बघत होतो की रॅपिडोकडनं आपल्याला कधी पडते. तर रॅपिडोकडनं आपल्याला खराडीची राईड पडली. खराडीची राईड पडली तर टोटल आपलं झाले साडे सोळाशे. तर दो एक राईड ओला, तीन राईड रॅपिडो आणि तीन राईड बहुतेक उबेरच्या, हे सहा सहा सात राईड आपण केलेत. तर आता इथनं परत रिटर्न आपण मेन खराडीला जाऊ आणि तिकडनं बघू आपल्याला कुठं राईड पडते तर. ठीक आहे, राईड कम आता इथनं पुढं बाहेर पडूया. इथनं आता वळवायला तर आहे म्हणा, इथं सगळ्या इलेक्ट्रिक इलेक्ट्रिक गाड्या दिसतात. इकडं नाही आलो आलो मी कधी. कोणता एरिया काय माहिती, पंचशील टॉवर यॉन. ठीक आहे, इथनं मी परत रिटर्न वळतोय आणि टाइम झालाय बारा वाजलेत. गाडी चालली आहे एकशे एकतीस किलोमीटर आणि आपला अर्निंग झाले साडे सोळाशे रुपये, प्लस आपण पंच्याऐंशी रुपयाचा ट्रेड केलाय, तर सतराशे रुपयाचं अर्निंग आपलं झाले. बारा वाजले. आता इथनं एखादी राईड व्यवस्थित पडावी म्हणजे आपलं काम होऊन जाईल. तर बघू आता इथनं कुठं कुठं जातोय, स्टेशनला जातोय परत कुठं जातोय, करतो आपण. कालच्या आपल्या एका व्हिडिओला कमेंट आली होती कालच्या व्हिडिओला की एअरपोर्टला राईड कशी घ्यायची त्याची जरा सांगा. तर एअरपोर्टला जेव्हा राईड पडते ओला उबेरला, तर तिथं साईडला एरोमॉल म्हणून बिल्डिंग आहे, तर तिथं जायचं सेकंड फ्लोअरला. तर आधी गेटवर तिथं आपल्या एंट्रीला विचारतात की ओला उबेरकडनं आहे का, आपण त्यांना जे पण असेल ते सांगायचं. नंतर ते गेट म्हणजे ओपन करतात तिथले गेट आणि मग आपण वरती जायचं फोर्थ फ्लोअरला. गोल गोल फिरत फिरत फोर्थ फ्लोअर पासनं रिटर्न परत यायचं सेकंड फ्लोअरला. सेकंड फ्लोअरला दोन रो आहेत उबेरच्या, दोन रो आहेत ओलाच्या. आधी कस्टमर तिथं बिल्डिंगमध्ये गेल्या गेल्या कस्टमरला कॉल करायचं, म्हणजे कस्टमर तिथं आले का नाही तिथं आपल्याला विचारतात. जर आला असेल सेकंड फ्लोअरला तर मग खाली यायचं, नाही तर तुम्ही फोर्थ फ्लोअरला तुम्हाला इथं नाश्ता वगैरे करायला वॉशरूम वगैरे वरती फोर्थ फ्लोअरला आहे एरोमॉलला.
सेम काल मला पडली होती ओला, परवा मला पडली होती ओलाची, आणि उबेरचे तर खूप साऱ्या पडलेले आहेत. तर असं काहीतरी आहे. आणि तिथं आणखीन एक गोष्ट, जर राईड कॅन्सल झाली वरती तुम्ही असताना तर त्यांना ओला उबेरचे किंवा गेटवर तुम्ही त्यांना तसं सांगा की राईड कॅन्सल झाली आहे, कस्टमरने राईड कॅन्सल केली, तर ते तुम्हाला परत वरती पाठवतील आणि पुढची राईड पडल्यावर खाली या. नाही तर तुम्ही जर एम्प्टी खाली आलेत तर एकशे तीस रुपये तुम्हाला पे करावे लागतील तिथं. आणि जर तुम्ही एअरपोर्टला जिथं ड्रॉप करताय कस्टमरला आतमध्ये एअरपोर्टला, तिथनं जर पिक केलं कस्टमर बाय चान्स तर साडेपाचशे रुपये फाईन आहे तिथं. तर कधीच तसं करायचं नाही. एरोमॉल खास त्यासाठीच आहे. आणि तिथं राईड परती कस्टमरला फोन करायचं, तुम्ही एरोमॉलला या, तिथं ते येतात, तिथनं घ्यायचं आणि जिथं राईड असेल तिथं त्यांना ड्रॉप करायचं. तर हे काहीतरी आहे, म्हणजे असं सिस्टीम आहे एरोमॉलची. ठीक आहे, आणखी कुणाला काही विचारायचं असेल तर कमेंट करा, मी सांगतो त्यामध्ये. रॅपिडोकडनं राईड भेटली आपल्याला डायरेक्ट बानेरची, तीनशे तीस काहीतरी फेअर दाखवलाय. सो ही राईड केल्यानंतर आपलं काम होऊन जाईल. तर आलोय कस्टमरच्या लोकेशनला कॉल केलाय, बघू येतो बोललेत. राईड कंप्लीट झाल्यानंतर करतो अपडेट. खराडीमधनं जी राईड आणली होती आपण आत्ता रॅपिडोकडनं भेटली होती बानेरची, पण ती बानेरमधनं थोडंसं पुढं बालेवाडीला होतं. तर बालेवाडीला कस्टमरला सोडले आणि कस्टमरचं बिल झालंय three thirty four three forty six. तर टोटल आपलं अर्निंग झाले तीनशे पंचेचाळीस रुपये ओला, सहाशे सदुसष्ट रुपये उबेर आणि एक हजार अठ्ठेचाळीस रुपये रॅपिडो. तर टोटल केली तर दोन हजार चार रुपये. आणि शेअर मार्केटचा छोटासा ट्रेड, दोन ट्रेड केले छोटे छोटे, एक एकशे दहा रुपये त्यामध्ये प्रॉफिट. तर टोटल आपले एकवीसशे चौदा रुपये काहीतरी झालेत. गाडी चालली एकशे साठ किलोमीटर, वेळ झाला एक वाजून अडोतीस. तर आता इथनं आपण गोटो टाकूया, इथनं गोटो टाकू आणि बघू कुठं राईड भेटते. राईड भेटली तर ठीक, नाही तर आपण घरी निघतोय, भूक लागली आहे. तर ठीक आहे, बघू इथनं कुठं जातोय. बालेवाडीपासून आपल्याला डायरेक्ट भोसरीचीच राईड भेटली, भोसरी बस स्टॉप. त्यांना पुढे जायचं होतं चाकणला, पण त्यांचं भाडं जास्त दाखवत होतं म्हणून त्यांनी भोसरीपर्यंत कॅब केली आणि तिथून पुढं जाणार. त्या कस्ट कस्टमरचं बिल झालंय दोनशे डॉट आणि आपल्याला भेटले वन एटी टू. तर आपलं अर्निंग यामध्ये आज झाले बावीसशे आणि एकशे दहा रुपये ते ते तेवीसशे रुपये समजा आपलं अर्निंग झालंय टोटल आज. आणि टाइम झालाय दोन वाजून बावीस मिनिटं, गाडी चालली वन सेवन्टी सेवन किलोमीटर. तर ठीक आहे, आपलं टार्गेट पूर्ण झालं आजचं. ठीक आहे.